नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये काही विशेष व्यक्तींची माहिती आपण जाणून घेत असतो. अशा काही विशेष व्यक्ती ज्यांनी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी आपलं नाव कोरलेलं आहे, अशाच काही व्यक्तींचे जन्मदिन आणि स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांचा जीवनप्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण या सत्रामध्ये भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय सचिव असणारे पंडित DeendayalUpadhyay यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. DeendayalUpadhyay हे भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय सचिव होते. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यासह भारतीय जनसंघाच्या पायाभरणीत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. भारतीय जनसंघातून पुढे भारतीय जनता पक्षाचा उगम झाला होता. त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारवंत आणि संघटक म्हणून ओळखलं जायचं. त्यानंतर ते काही काळ भारतीय जनसंघाचे अध्यक्ष देखील होते. युगानुकूल म्हणून अविभाज्य मानवतावादाचे शाश्वत तत्त्वज्ञान या विचारधारेला त्यांनी भारत म्हणून ओळखले आहे. ते सर्वसमावेशक विचारसरणीचे समर्थक होते, ज्यांना एक मजबूत आणि सशक्त भारत हवा होता. त्यांना राजकारण आणि साहित्यामध्ये विशेष रस होता. त्यांनी हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये अनेक लेख लिहिले आणि ते विविध मासिकांमध्ये प्रकाशित देखील केले. पंडित DeendayalUpadhyay यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा रोजी जयपूरमध्ये धनका या नावाच्या गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं भगवती प्रसाद उपाध्याय, तर त्यांच्या आईचं नाव होतं रामप्यारी. त्यांचे वडील रेल्वेतील जलेसर रोड स्टेशनचे सहाय्यक स्टेशन मास्तर होते. उपाध्याय यांचं आठवीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी राजस्थानच्या सीकर येथील कल्याण हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि या ठिकाणी दहावीच्या परीक्षेत ते बोर्डात प्रथम आले.
एकोणीसशे सदोतीसमध्ये पिलानी यांच्याकडून इंटरमिजिएट परीक्षेत पुन्हा बोर्डात त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये कानपूरच्या सनातन धर्म महाविद्यालयातून प्रथम श्रेणीची बी ए परीक्षा ते उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी आग्र्याच्या सेंट जॉन्स कॉलेजमध्ये इंग्रजीमध्ये एम ए करण्यासाठी प्रवेश घेतला आणि या ठिकाणी देखील ते पहिल्या सहामाहीत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये प्रयागमधून बी टी परीक्षा उत्तीर्ण करून त्यांना बी ए आणि बी टी करून देखील नोकरी मिळाली नाही. एकोणीसशे सदोतीसमध्ये जेव्हा ते कानपूरमध्ये बी ए करत होते तेव्हा ते त्यांचे वर्गमित्र बाळोजी महाशब्दे यांच्या प्रेरणेने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचा सहवास त्यांना कानपूरमध्येच घडला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर उपाध्यायजींनी संघाचे दोन वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण केले आणि ते संघाचे जीवनव्रती प्रचारक झाले आणि ते संघाचे आजीवन प्रचारक होते. संघाच्या माध्यमातूनच उपाध्याय यांनी राजकारणात प्रवेश केला. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघाची स्थापना झाली. त्यांचं पहिलं अधिवेशन एकोणीसशे बावन्नमध्ये झाले होते आणि त्यावेळी भारतीय जनसंघ या पक्षाचे उपाध्यायजी सरचिटणीस झाले. या अधिवेशनात मंजूर झालेल्या पंधरा ठरावांपैकी सात ठराव हे उपाध्याय यांनी मांडले होते. उपाध्याय एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत भारतीय जनसंघाचे सरचिटणीस होते. एकोणीसशे सदुसष्टमध्ये उपाध्याय यांची भारतीय जनसंघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. पंडित दीनदयाळ शर्मा यांच्याविषयी सांगायचं झाल्यास त्यांनी एकोणीसशे सदोतीसमध्ये राष्ट्रीय स्वयंसंघात ते सामील झाले होते. एकोणीसशे बेचाळीसपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी पूर्णपणे काम करण्यास त्यांनी सुरुवात केली. राष्ट्रधर्म, पाचजन्य आणि स्वदेश अशी मासिके देखील त्यांनी सुरू केली. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जनसंघाच्या स्थापनेच्या वेळी श्यामाप्रसाद मुखर्जी यांना उत्तर प्रदेशचे सरचिटणीस करण्यात आले होते. अलीकडेच केंद्र सरकारने मुघल सराय जंक्शनचे नाव बदलून DeendayalUpadhyay असं नाव ठेवलं आहे. कांडला बंदराचे नाव बदलून सुद्धा DeendayalUpadhyay बंदर असं करण्यात आलं आहे. DeendayalUpadhyay हे जनसंघाच्या राष्ट्रीय जीवन तत्त्वज्ञानाचे निर्माते मानले जातात. स्वातंत्र्य पुनर्बांधणीच्या प्रयत्नांना शुद्ध भारतीय तत्त्वज्ञान प्रदान करणे हा त्यांचा हेतू होता. भारताची सनातन विचारधारा एका युगनिर्मिती स्वरूपात सादर करत त्यांनी एकात्मिक मानवतावादाची विचारधारा दिली. त्यांना जनसंघाच्या आर्थिक धोरणाचे शिल्पकार मानले जाते. आर्थिक विकासाचे मुख्य उद्दिष्ट सामान्य माणसाचे सुख आहे असं त्यांचं मत होतं. वसुधैव कुटुंबकम भारतीय सभ्यतेतून लोकप्रिय आहे. त्यानुसार भारतात सर्व धर्मांना समान अधिकार आहेत. संस्कृतीतून व्यक्ती, वर्ग, राष्ट्र इत्यादींच्या ज्या गोष्टी त्यांच्या मनाच्या आवडीचे, आचरणाचे, विचारांचे, कलाकौशल्यांचे आणि सभ्यतेचे सूचक असतात त्या मानल्या जातात. दुसऱ्या शब्दात ही एक जीवनशैली आहे असं त्यांचं मत होतं. पत्रकार असण्याबरोबरच उपाध्याय विचारवंत आणि लेखक देखील होते. त्यांनी काही पुस्तकं लिहिली. त्यातल्या काही प्रमुख पुस्तकांमध्ये दोन योजना, राजकीय डायरी, राष्ट्रचिंतन, भारतीय आर्थिक धोरण, विकासाची दिशा, भारतीय अर्थव्यवस्थेचे अवमूल्यन, सम्राट चंद्रगुप्त, जगद्गुरू शंकराचार्य, एकात्मिक मानवतावाद, राष्ट्रीय जीवनाची दिशा, एक प्रेमकथा ही त्यांनी लिहिलेली काही महत्त्वाची पुस्तकं आहेत. पंडित DeendayalUpadhyay यांची हत्या करण्यात आली. त्यांची हत्या अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर पंडित DeendayalUpadhyay यांचा जन्मदिन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारवंत आणि संघटक आणि एकात्मिक मानवतावादाचे प्रणेते म्हणून DeendayalUpadhyay यांना ओळखलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताचा भारतीय जनता पक्ष हा पूर्वी भारतीय जनसंघ म्हणून ओळखला जायचा. भारतीय जनता पक्ष म्हणजेच बी जे पी हे तुम्हाला ठाऊकच असेल. यासाठीच पंडित DeendayalUpadhyay हे काम करत होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट या कालावधीत त्यांनी भारतीय जनसंघासाठी काम केलं. ते भारतीय जनसंघाचे अध्यक्ष देखील होते. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी आम्हाला नक्कीच कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीची सविस्तर माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकत रहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.